नाथुराम नारायणदास मुदंडा विद्यालयाची तंबाखूमुक्त अभियान अंतर्गत प्रभात फेरी, दोन हजार विद्यार्थ्यांचा सहभाग. मालेगाव येथील नाथुराम नारायणदास मुदंडा विद्यालयात तंबाखूमुक्त अभियान अंतर्गत दिनांक एकतीस जुलै रोजी प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये दोन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. आजच्या आधुनिक युगात अनेक लोक व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. तंबाखूमुळे लोकांना कॅन्सर सारख्या महाभयंकर आजारांना सामोरं जावं लागतं. या संदर्भात शहरात जनजागृती करण्यासाठी ही तंबाखूमुक्त अभियान अंतर्गत प्रभात फेरी काढण्यात आली. या रॅलीमध्ये मुदंडा विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनेश उंटवाल, उपमुख्याध्यापक संध्या उंबरकर, पर्यवेक्षक दिनकर गुडदे, अर्चना राजपूत यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. ही रॅली गावातील मुख्य मार्गावरून कुटेवेटाळ, जैन मंदिर, गांधी चौक मार्गे जोगदंड हॉस्पिटल जवळून परत नाना मुदंडा विद्यालयामध्ये आणण्यात आली. त्यावेळी प्रबोधनपर पथनाट्य सादर करण्यात आलं. व्यसन आणि तंबाखू सोडण्यासंदर्भात नारे देण्यात आले. विद्यार्थ्यांनी घोषवाक्य लिहिलेले फलक हातात घेतले होते. शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांना तंबाखू मुक्तीची शपथ घेण्यात आली आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये नाथुराम नारायणदास मुदंडा विद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिकेता, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग घेतला. ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, J D Maharashtra news, Malegaon प्रतिनिधी अमोल कल्याणकर.